श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजचा व्हिडिओ मोर इंटरेस्टिंग म्हणजे खूप छान असा आहे. तो सुद्धा ज्यांना पेट्स लवर जे आहेत, मांजर, कुत्रं, ज्यांना ससा हे पाळणं भयंकर आवडतं त्यांच्यासाठीचा हा खास व्हिडिओ आहे. ज्यांना पोपट, पक्षी, मासे हे सगळं पाळायला आवडतं, घरामध्ये ठेवायला आवडतं आणि त्यापैकीच मी एक आहे. पेट्स लवर मी अतिशय आहे. रस्त्यावर जरी मला पेट्स दिसले, डॉग्स दिसला, कॅट दिसलं तरी मी त्याला जर समजा शेजारी दुकान असेल तर त्याला काहीतरी फूड दिल्याशिवाय मी जात नाही, असा माझा स्वतःचा नेचर आहे. आज आपण अगदी त्याच बाबतीत बोलणार आहोत की घरामध्ये मांजर पाळणे, कुत्रे पाळणे हे चांगले आहे का किंवा शुभ आहे का किंवा काय संकेत आहेत हे आपण सर्वप्रथम बघणार आहोत. सगळ्यात आधी मी तुम्हाला एक क्लिअर करते की असं वाचनात आलेलं आहे की महाराजांना मांजर आवडत नव्हते, पण मी महाराजांच्या अनेक कथा म्हणा, बखर असं अनेक अनेक पुस्तके, ग्रंथ वाचलेले आहेत. अक्कलकोटमधली आणून अगदी ग्रंथ वाचलेले आहेत, पण माझ्या कुठं असं लिखित वाचनात आलेलं नाही. हा रील्समध्ये वगैरे आलेला आहे की महाराजांना मांजर आवडत नव्हतं, पण ह्याचा अर्थ असा नाहीये की महाराजांना आवडत नव्हतं म्हणून आपल्या घरात मांजर नसावं. कारण हा प्रश्न मला वारंवार येतो की महाराजांना मांजर आवडत नव्हतं, मग ताई तुमच्याकडं मांजर जेव्हा माझ्याकडे होतं, सध्या नाहीये, तर तुम्ही कसं पाळता? तर ह्याचा अर्थ असा नाहीये की महाराजांना मांजर आवडत नव्हतं म्हणून त्यांनी लोकांना म्हणजे भक्तांना असं सांगितलंय की तुम्ही मांजर पाळू नका, असं नाहीये. त्यांची ती आवड निवड ही जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रकृती, तशीच ते एक ब्रह्मांड नायक होते, त्यांची एक वेगळी आवड असू शकते. जर खरंच त्यांना शंभर टक्के जर त्यांना मांजर आवडत नसेल, नसेल म्हणते मी, मी नाही म्हणत नाही, कारण मला ह्याच्यावर विश्वास नाहीये. कारण एक गोष्ट आहे त्यांची की एक उंदीर एका ब्राह्मणाने मारला होता तर त्याला सुद्धा त्यांनी जिवंत केलं होतं. म्हटल्यावर असे आपले महाराज हे मांजरावर रागराग करतील का? तर ह्याचं उत्तर मला नाही या शब्दात द्यावं वाटेल. तर आता विषयाकडे वळूया की मला अनेक प्रश्न येतात, ताई मांजर पाळणे शुभ आहे का, मांजर घरात येणे शुभ आहे का, अनेक अनेक असे क्वेश्चन्स येत राहतात आणि त्यानुसारच माझे व्हिडिओ असतात. आता सगळ्यात आधी कुत्र्याबद्दल बोलूया. शनी महाराजांचं वाहन, कालभैरवांचं आवडतं वाहन म्हणण्यापेक्षा आवडता प्राणी कोण असेल, शनी महाराज आणि अं, कालभैरव, तर पहिलं नाव येतं कुत्रं. दत्तगुरूंना काय आवडतं तर कुत्रं. कुत्रा म्हणजे डॉग, श्वान म्हणूया आपण. कुत्रे म्हणणं मला म्हणजे मी कधीच खरंच अजूनपर्यंत रस्त्यावरच्या कुत्र्याला सुद्धा कुत्रं म्हटलं नाहीये, त्यामुळे ते विचित्र वाटतं. श्वान म्हणूया किंवा डॉगी म्हणूया. तर हे दत्तगुरूंना तर अत्यंत, तुम्ही बघा फोटोंमध्ये दत्तगुरूंच्या आसपास कायम डॉगी म्हणजे कुत्रं तुम्हाला बघायला श्वान मिळेलच. त्यामुळं आणि राहू जर तुमचा तुम्हाला हे करायचा असेल, राहू प्रसन्न करायचा असेल, राहू दशा तुमची नीट करायची असेल, ज्योतिषशास्त्र सांगतं की तुम्ही कुत्रं हे अवश्य पाळावं. अतिशय चांगलं आहे, कुत्र्याची सेवा केलेली खूप चांगली आहे. मात्र तुम्ही त्याला नुसताच पाळला आहे, त्याच्याकडे तुम्ही लक्षच देत नाहीये, त्याच्या खाण्यापिण्याची तुम्ही व्यवस्थाच बघत नाहीये, तर हे चांगलं नाहीये. आता कुत्रं मांसाहारी असतं किंवा कुत्रं शाकाहारी असतं, तर हे आपल्यावर डिपेंड आहे. कारण मलाही हे प्रश्न आले होते की तुम्ही जर मग शाकाहारी आहात तर तुम्ही कुत्र्या बाबतीत काय करता? तर कुत्र्यांसाठी पेडिग्री म्हणा, त्यांच्या त्यांच्या ग्रेव्ही म्हणा, हे खाद्य मिळतं आणि आम्ही खात नाही, पण त्या प्राण्याला त्या गोष्टी देणं हे तर चुकीचं नाहीये, कारण त्यांचा तो आहार आहे आणि त्यांच्या हाडांसाठी किंवा त्यांच्या शरीरासाठी तो गरजेचा आहे. त्यामुळे घरात तर आम्ही कधी तसलं काही करतच नाही, प्रश्नच नाही. आणि एक टाइम तर ते दूध पोळी दही भात हे खातं आणि त्याला पेडिग्रीची बिस्किटं हे सुद्धा ते खातं. तर हा राहिला प्रश्न की तुम्हाला जर पाळायचंय आणि तुमच्या घरात तुम्ही हे खात नाही तर तुम्ही काय करू शकता? त्याची भांडी वेगळी असतात, त्याचं त्याला जे फूड आहे पेडिग्री वगैरे ते तुम्ही खायला देऊ शकता. तुमचा राहू ग्रह सुधारतो, तुमच्या मागची कट म्हणजे शनी जर तुमच्यावर नाराज असेल तर तो प्रसन्न होतो, महाराज प्रसन्न होतात, दत्तगुरु महाराज प्रसन्न होतात, श-, कालभैरवदेव प्रसन्न होतात, शनी महाराज प्रसन्न होतात. म्हणजे कुत्र्याची सेवा असं नाही की पाळलंच पाहिजे, रस्त्यावरच्या कुत्र्यांची सेवा केली तरीही ती देवापर्यंत पोचते आणि त्यांचा आत्मा, त्यांचा दुवा आपल्याला लागतो. एखाद्या कुत्र्याला अ, आता काय होतंय ते बोलताना येतंय तोंडामध्ये, तुम्ही एक दिवस जर पोळी घातली तुमच्या दारात आलं तर ते डॉगी तुमच्याकडे वारंवार येणार. तुम्ही कुठं दुकानात निघालात तुमच्या मागे येणार. ऑब्झर्व करा फक्त की सगळ्यात इमानदार प्राणी कोण, तर श्वान. सगळ्यात इमानदार आणि अगदी अ, प्रमाणाबाहेर म्हणजे अनकंडिशनल लव ज्याला आपण म्हणतो ते करणारा प्राणी कोणता, तर ते आहे डॉगी म्हणजे श्वान. अत्यंत प्रेम करतात आपल्यावर आणि आपल्या घरातला आपला एकटेपणा दूर करतात. आपण नाराज असलो, आपण रडलो, म्हणजे मी आमच्या बेलावरून सांगते, समजा मी कधी रडत असले आणि मी जर असे हात ठेवले तर ते हात ते वारंवार काढतं, म्हणजे ते सांगतं अक्षरशः की नको रडूस, नको रडूस, काय झालं, काय झालं. किंवा गमतीनं मी अखिलेशला अशी मारते गमतीनं की आता हे काय करतंय बघू, तर ते इतकं भुंकतं, इतकं आडवं येतं की त्याला नको मारूस, ओवीला नको मारू, ओरडू नका, भांडू नका. भांडणं जरी घरात आपल्या चालू असतील तरी हे प्राणी आपल्या घरातली भांडणं सुद्धा शांत करतात, इतकी ओरडून दंगा करतात. म्हणजे आता हे स्पष्ट झालं की घरामध्ये कुत्रं पाळणं हे शुभ आहे. स्वच्छता पाळा, चांगलं त्याला ठेवा, चांगले त्याला वळण लावा. होतं थोडंफार इकडं तिकडं, म्हणजे त्यांचं ते पोटी वगैरे हे जे आहे ते कधीतरी होऊ शकतं. मग आपल्या लहान बाळाचं झाल्यावर जसं आपण करतो तशी त्यांची सेवा आपल्याला करावी लागते. आणि एका मुक्या जनावराला एक चांगलं घर देणं आणि त्याला आयुष्यभर सांभाळणं यासारखं पुण्य कुठलंही नाही. पण मला एक सांगावंसं वाटेल की बरेच लोक जेव्हा आपला प्राणी आजारी पडतो, हे सुद्धा मी पाहिलेलं आहे की पोत्यात घालून, तोंड बांधून त्याला एखाद्या झाडाला बांधून येतात, रस्त्यावर टाकून देतात. तर अशा माणसांना चुकून जरी कुणी असं केलं असेल किंवा करत असेल, मी पाहिलेलं आहे म्हणून सांगते, अशा लोकांना अत्यंत जास्त पाप लागतं. एक तुम्हाला आता गप्पा मारता मारता उदाहरण देते की एका गावातल्या एका व्यक्तीनं आपलं स्वतःचं जे श्वान होतं म्हणजे डॉग होतं ते लांब सोडून आला होता. इतक्या लांब की परत म्हणजे ते येऊ नये इतक्या लांब सोडून आला होता. आणि त्याला सोडल्यानंतर त्याचा ऍक्सिडेंट झाला होता. ऍक्सि त्याचं नाव होतं जॅकी. ऍक्सिडेंट झालेला होता आणि ऍक्सिडेंट झाल्यावर त्याला एका व्यक्तीनं म्हणजे त्याची ती अवस्था बघून त्या व्यक्तीनं त्याला डॉक्टरांकडे नेलं, त्याची सेवा केली, त्याला सगळं व्यवस्थित केलं आणि घरामध्ये पाळलं. म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये एक दोन तीन आठवडे गेले असतील. या व्यक्तीला इकडे चैन पडेना की मी त्याला सोडून चूक केली, चूक केली, चूक केली, म्हणून तो त्या रस्त्यानी फिरायला लागला. म्हणजे सगळीकडे कुठं कुठं चौकशी केल्यावर त्याला कळलं की अशा अशा ठिकाणी एका ह्याचा डॉगीचा ऍक्सिडेंट झाला होता. मग तो त्या दवाखान्यात गेला, तिथून त्या व्यक्तीचा पत्ता घेतला, त्या व्यक्तीला फोन नंबर घेतला. तर मग पण त्या व्यक्तीनं त्याला काय म्हटलं की मी नाही तुमच्यावर विश्वास ठेवू शकत, कारण तुम्ही त्याला सोडलेलं आहे, तुम्ही अशा अशा ठिकाणी या, घरी या आणि मग बघू मला तुम्हाला त्याला द्यायचंय की नाही ते. मग जेव्हा आता ह्याचं नाव होतं जॅकी, त्यांनी त्याला वेगळं नाव ठेवलं होतं. जेव्हा मालकाचा त्या जॅकीला वास येतो आणि तो फक्त म्हणतो जॅकी असं म्हटल्या म्हटल्या ते जे डॉगी होतं ते त्या बंगल्यातून म्हणजे त्या घरातून पळत येऊन मालकाला घट्ट मिठी मारून डोळ्यातून अश्रू त्याच्या अनावर होतात. म्हणजे आपण त्याला सोडलं, त्याच्यामुळे त्याचा ऍक्सिडेंट झाला, इतकं त्याला दुःख सहन करावं लागलं, तरीही तो मालकावरचं प्रेम विसरला नाही. असे असतात डॉगी. माणूस सुद्धा विसरेल एक वेळ, पण डॉगी विसरत नाही. म्हणून कुत्रं पाळणं अत्यंत चांगलं आहे. पण ते म्हातारं झालं आहे, आता त्याची सेवा करावी लागेल, त्याचा आजार पण काढावं लागेल, म्हणून त्याला सोडून देऊ नका, ही चूक करू नका. आता व्हिडिओ बराच मोठा झाला.
तरी तुम्हाला मांजराबद्दल सांगते, मांजर पाळणं सुद्धा खूप शुभ आहे. असं नाहीये की मांजर पाळणं वाईट आहे, मांजर पाळणं पण चांगलं आहे. फक्त मांजराबाबतीत काही नियम आहेत की दोन मांजरं घरामध्ये एकत्र भांडू नयेत किंवा अचानक लोकांचं मांजर आपल्या घरात येऊन जर ओरडत फिरलं तर काहीतरी घरावर संकट येणार आहे असं समजलं जातं. पूर्वीची लोकं म्हणत होती मांजर आडवं गेलं, अशा वेळेस काय करावं, तर एकोणीस वेळा श्वास घ्यावा आणि एक घोट पाणी प्यावं आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास करावा, असं म्हटलं जायचं पूर्वीच्या लोकांमध्ये. मांजराने घरात पिल्ले देणं खूप म्हणजे खूप शुभ असतं. इतकं शुभ असतं की तुमचे त्यानंतरचे दिवस पालटू शकतात असं देखील म्हटलं जातं. त्याचप्रमाणे मांजराची जी पिल्लं आहेत त्यांना तुम्ही जर खाऊ पिऊ घातलं, त्या मांजरीला खाऊ पिऊ घातलं तर ती तुम्हाला एक दुवा देते आतून, तेही चांगलं असतं. मांजर लाडे लाडे आपल्या पायात वगैरे येतं, तेही चांगलं असतं. मात्र दमा वगैरे असेल तर थोडंसं सांभाळा, म्हणजे की घरात जर कुणाला दमा असेल अशा व्यक्तींच्या घरामध्ये मांजर शक्यतो नसावं असं देखील म्हणतात. कुत्र्याच्या म्हणजे डॉगीच्या केसांनी असं नाही होत काही, पण मांजराच्या केसांनी दमा होतो असं म्हणतात. म्हणून फक्त तुमच्या घरामध्ये कशी काय काय आहे त्याप्रमाणे बघा. अचानक आलेलं मांजर घरामध्ये चांगलं नसतं. तुम्ही आणलंय पिल्लू सांभाळलंय हे चांगलं असतं. उदास मांजर घरात बसले, दुःखी होऊन बसले हे चांगलं नसतं. मांजराचं रडणं चांगलं नसतं. कुत्र्याचं रडणं सुद्धा आपल्याला संकेत देणारं असतं. कुत्रा आपल्या अंगावर संकट घेतं, म्हणजे डॉगी ज्याला आपण म्हणतो ते संकट आपल्या अंगावर घेतं. असे अनेक अनेक तुम्हाला सांगण्यासारखे पॉइंट ज्योतिषशास्त्रामध्ये आहेत. पण थोडक्यात तुम्हाला सांगितलं की कुत्रं मांजर पाळणं चांगलं असतं. ससा शक्यतो पाळू नका, ससा ससा पाळू नका, पोपट पाळू नका, पक्षी पाळू नका, पिंजऱ्यात ठेवू नका. मासे पाळू शकता, त्यात पण गोल्डन रंग, केशरी रंग आणि ब्लॅक रंग, त्या तीन रंगाचे मासे पाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्या घरामध्ये कायम हालचाल राहते, ते घर कधी ठप्प राहत नाही. पण काळजी घ्यायची. तुम्ही गावाला गेलाय ते मासे मेले चालत नाही. जेव्हा आपण एखादा प्राणी पाळतो त्याची पूर्ण जबाबदारी घेणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे, हे लक्षात ठेवून प्राणी पाळा. अन्यथा बाहेर प्राणी आहेतच, त्यांच्यावर प्रेम करा, त्यांना खायला घाला. एखाद्या तुम्ही बघा बऱ्याच ठिकाणी असे प्राणी सांभाळले जातात, तिथं जाऊन दानपुण्य करा. गायींना गायींच्या गोठ्यामध्ये जाऊन चारा घाला, हे सुद्धा एक प्रकारचं पुण्यच आहे. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील अशी आशा व्यक्त करते आणि छोटासा नाही मोठा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल एक लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आपापल्या घरी जर तुमच्या घरी डॉग किंवा कॅट असेल त्याचं नाव काय आहे माझ्याबरोबर नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.